Anant Geete की सुनील तटकरे? कोकणात शिवसेनेची प्रचंड ताकद असतानाही दोन हजार एकोणीसमध्ये रायगड लोकसभा मतदारसंघ क्रमांक बत्तीस भगव्याच्या हातातून गेला. काही फंद फितुरांनी अस्तनीतील निखारे प्रज्वलित करून आपला डाव साधला. आता मात्र महाराष्ट्रात सर्वच पक्षात महाभारत घडले आहे. दिल्लीश्वरांना वाटत असेल त्यांच्या पार्टीत आलबेल आहे, तर त्यांना नक्कीच अलबेला पाहण्यास मिळेल. उद्धवजी ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपद सोडल्यापासून दिल्लीकडे जाण्याचा मार्ग प्रशस्त झाला आहे. महाराष्ट्रातील जनतेला जर वाटत असेल मराठी पंतप्रधान व्हावा, तर मराठी उमेदवारांनाच मतदान करावे लागेल. ही खुणगाठ बांधून मतदार मतदान करणार आहेत. अनंत गीते हे केंद्रात मंत्री राहिले आहेत. शिवसेनेत उफाळलेल्या वादळात सुद्धा ठाकरेंबरोबर राहिले, त्याचे फळ मतदार त्यांना देतीलच. पण कोकणात ठाकरेंचे वजन पुन्हा एकदा मजबूती धारण करेल. कोकणातील घाट, रस्ते, पावसाळ्यात होणारा कोंडमारा, पर्यटनाला लागलेली ओटी सुधारावी लागेल. कोकणातील पर्यटन, सह्याद्रीच्या ओठातील किल्ले आज भग्नावस्थेकडे झुकले आहेत. त्यामुळे स्थानिकांना रोजगार मिळत नाही. स्थलांतर वाढत चालले आहे. यावर तोडगा काढणारा विमानाने दिल्लीला जाईल. चिप्पी विमानतळावरच त्यांना तिकीट मिळेल. मित्र, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.